नमस्कार मी शिवाजी कांबळे एस के न्यूज लातूर चॅनलमध्ये आपले स्वागत आहेत प्रतिभा शिंदे ह्या धुळे जिल्ह्यातील तळोदा या गावच्या रहिवासी छात्र भारती राष्ट्रसेवादल संघटनेच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या लोकसंघर्ष मोर्चाच्या नेत्या नर्मदा बचाओ आंदोलनामध्ये मेधा पाटकर यांच्यासोबत सक्रिय काम केलेल्या अत्यंत तळमळीने रचनात्मक आणि संघर्षात्मक सामाजिक कार्य करणाऱ्या म्हणून आज महाराष्ट्रभर त्यांची ओळख आहे त्यांचे पती संजय महाजन यांची त्यांना खंबीर साथ आहे मुलगा प्रतीक कॅनडामध्ये पदवीचे शिक्षण घेतोय सन्मान करण्यात आला प्रतिभा शिंदे यांच्याबद्दल अधिक जाणून घेऊया प्रतिभा शिंदे महाराष्ट्रातील एका लहानशा गावातील महिला कार्यकर्त्या त्यांनी नर्मदा धरण प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या लोकांच्या न्यायासाठी खूप कष्ट घेतले लहानपणापासूनच त्यांना या लोकांच्या समस्या समजून त्यांना मदत करण्याची तीव्र इच्छा होती बाबा आमटे आणि मेधा पाटकर यांच्या प्रेरणेनं चौदा वर्षाच्या वयातच वयात त्या सामाजिक कार्यात सामील झाल्या धरण प्रकल्पामुळे विस्थापित झालेल्या लोकांसाठी त्या सातत्यानं संघर्ष करत राहिल्या मात्र जेव्हा तिला पुनर्वसन धोरणं अपुरी आणि अस्पष्ट वाटू लागली तेव्हा त्यांनी पुनर्वसन संघर्ष समिती स्थापन केली या समितीद्वारे विस्थापितांना जमिनी शिक्षण आणि रोजगार मिळवण्यासाठी त्या प्रयत्नशील आहेत प्रतिभा यांनी महिला प्रतिष्ठान तयार करून आर्थिक सुरक्षितता आरोग्य शिक्षण आणि स्वच्छतेसाठी स्वयंसहायता गट धान्य बँका आणि महिला परिषदा स्थापन केल्या या उपक्रमांमुळे विस्थापितांना आर्थिक मदत मिळते आणि त्यांच्या मूलभूत गरजांसाठी आवाज उठवला जातो सरकारच्या विविध योजना आणि पॅकेजेसची माहिती लोकांपर्यंत पोहोचवून प्रतिभा समुदायाला सशक्त करत आहेत तसंच राष्ट्रीय पुनर्वसन धोरणासाठी इतर राज्यांशीही चर्चा करत आहेत